नमस्कार, मी कौस्तुभ, आपल्या विदर्भ परिक्रमा युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो पिंपळोद गावामध्ये.
त्याप्रमाणे याही वर्षी परशुराम महाराज यात्रेनिमित्त दत्त जयंती उत्सवासाठी सर्व ग्रामस्थांचे स्वागत आहे. आज पिंपळोद येथे परशुराम महाराज दत्त जयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे की त्यांनी यात्रेमध्ये येऊन यात्रेची शोभा वाढवावी आणि परशुराम महाराज दर्शनाचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना नम्र विनंती.
आपल्या या पिंपळोद नगरीमध्ये परमहंस संत श्री परशुराम महाराज यात्रोत्सवानिमित्ताने आज आपल्या या मंदिरामध्ये भव्य महाप्रसादाचे आयोजन आहे. तर या महाप्रसादाकरता समस्त गावकरी मंडळी व परिसरामध्ये आलेले सगळे भाविक भक्त मंडळी यांनी कृपया मंदिरामध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
यात्रेबद्दल काय सांगायचं, लहानपणापासून यात्रा पाहून आलो, लहानाचं मोठं या यात्रेतच झालो. हे माझ्या आत्याचं गाव आहे. या आत्याचं गाव असल्यामुळे बरेचदा या यात्रेला येणं नेहमी दर दरवर्षी येणंच होतं. पण आता दुसरं वर्ष आहे, म्हणजे आम- आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा आधी आलो होतो, आता आणखी यात्रेत आहो. यात्रा अशी पुरातन आहे की म्हणजे परशुराम परमहंस पर- परशुराम महाराजांचं म्हणजे खूप मोठं इथं वलय आहे. आणि यांचा आशीर्वाद असा आहे की इथं दिवाळीला मुली दिवाळीला येत नाहीत, पण या यात्रेला नेहमी या गावात येतात. आणि या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की सगळे जाती धर्माचे लोक, सगळे पंथाचे लोक, सर्व धर्म समभाव या नात्यानं सगळे लोक इथं अं, या यात्रेचा आणि या महाप्रसादाचा अनुभव घेतात. कुठेही कुणाचं वय नसते, सगळे भाऊ बंदके बंदकीने राहतात इथं. भाऊबंदकी या उद्देशानं कधीच वाद होत नाही. आणि तुम्ही हे पाहून राहिले की सकाळपासून म्हणजे इथं एवढ्या मोठ्या बाया म्हणजे स्वयंपाक करत आहेत. त्या एका आमच्या आचार्याला मी विचारलं तर पंचवीस गण भाताचं घालणे असं बोलते, म्हणजे किती मोठा महाप्रसाद अं, बा- बाबांच्या कृपेने होते. म्हणून आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की माझा या मतदारसंघातलं हे गाव सदैव असंच हसत खेळत राहो, ही माझी परशुराम चरणी परमहंस चरणी प्रा- प्रा- प्रार्थना करतो व माझ्या शब्दांना विराम देतो.
ही यात्रा म्हणजे आमच्या गावचं दैवत आहे, संत श्री संत परमहंस परशुराम महाराज. ही यात्रा ही यात्रा नाही, हा एक आमच्या दोन चार गावासाठीचा उत्सव आहे, आनंद उत्सव आहे. संपूर्ण तालुक्यातली सर्वात मोठी यात्रा अं, ही आहे. रिंगमोचन नंतर म्हणजे रिंगमोचन दुसऱ्या भागात गेली, पण आमच्या तालुक्यातली दर्यापूरमधली सर्वात मोठी यात्रा आहे. अं, एवढा मोठा उत्सव असतो की दिवाळीच्या सणापेक्षा हा आमच्यासाठी मोठा उत्सव आहे. गेले तीन दिवसापासून इथलं मंडळ, इथल्या स्त्रिया, इथले सर्वजण इथं सेवा देतात. सकाळपासून, काल रात्रीपासून साधारणतः हे लोक जागी आहेत. सग- आज एवढी प्रचंड गर्दी आहे की या या उत्सवासाठी जे सर्व लोक आले त्यांचं खूप खूप आभार आहे. आणि आमच्या गावचं जागृत देवस्थान आहे. इथं जे बोलले ते होतं असं म्हणतात. त्याच्यामुळे आमच्या सर्व गावकऱ्यांवर श्री संत परमहंस परशुराम महाराजांचा आशीर्वाद आहे.
येथील रहिवासी शरद यशवंतराव देशमुख, माजी सरपंच. यात्रा ही परशुराम महाराजाची असून येथील तीर्थ म्हणून मुरा येथील झाले तात्यासाहेबांनी अठराशे एकोणीसशे अठराशे अठ्ठावन्न मध्ये झालेले परशुराम महाराजला मुऱ्या देवी येथे इथून कुंभमेळ्यातून आणले होते. परशुराम महाराज महाराज येत नव्हते तरी त्यांनी कुंभमध्ये दुसऱ्याच्या दमनीमध्ये जात नव्हते. परशुराम बाबा आमच्या तात्यासाहेब देशमुख शामरावजी ते तिथं नेमकं तिथं जात होते. त्यांनी त्यांच्या दमनीमध्ये जबरदस्ती बसून आले गावात. त्याच्यामुळे परशुराम महाराजची यात्रा हे आणि कायमस्वरूपी आहे आणि कमीत कमी जास्तीत जास्त लोक येतात पिंपळच्या यात्रेला. अकोला, अमरावती, अकोट, तेल्हारा दूरचे आणि ते लेकीबाई येतात. आमच्या घराची पिंपळचे परशुराम महाराज कुलदेवता आहेत. परशुराम महाराजाला सगळे मानतात, त्यामुळे त्यांचे चमत्कारही तेवढे दाखवलेले आहेत. परशुराम महाराज आमच्या आत्या जिवंत झालेली आहे. त्यांनी झिरा शंभर फुटावर पाणी लागत नाही, ते झिरा जेवढा ते पिंपळ सागर्डी तिथं घोडचंडी रस्त्यावर झिरा लागलेला आहे. पाण्याचे चमत्कार आहे. नदीला बोर्डीला पाणी नव्हतं आमच्या आमची नदी हे खारपट्टा आहे तरी आमच्या नदीला चोवीस तास पाणी राहते. झिरा म्हणजे झराच लागतो परशुराम महाराजाच्या आशीर्वादाने आणि मोठ्या दिंड्या येतात आणि आम्ही हा असा भंडारा मोठा आज चार तारखेला भरतो. सगळे लोक गावकरी येतात, कोणीच वंचित राहत नाही. आणि खेळीमेळीचा कार्यक्रम आहे. असं नाही की कोणी हा नाही कोणी, सगळ्या जाती जमातीचे लोक आहेत. सर्व धर्म भाव आम्ही सांभाळून घेतो, त्याच्यात द्वेष काहीच नाही. त्याच्यामुळे यात्रा वाढत आहे. कोणी कामाला जात नाही, कोणी शेतात जात नाही. त्यामुळे गावकरी लोकांची सेवा करतात, पाहुण्यांची, लेकीबाईची, येणाऱ्या जाणाऱ्यांची.
परमहंस परशुराम महाराज की जय. दरसालप्रमाणे यंदाही आमच्या पिंपळोद नगरीमध्ये भव्य असा महाप्रसाद चालू आहे. या महाप्रसादाचा कार्यक्रम पुष्कळ दिवसापासून चालू आहे. हे जे परशुराम महाराज आहेत ते आमच्या गावाचे आराध्य दैवत आहे. यांच्यामुळे आम्हाला भरभराटीने हरभरे होतात, कापसं होतात. यांची आमच्या सर्व पिंपळोद ग्रामवासियांवर खूप काही असे उपकार आहेत. ते उपकार आम्ही फेडू शकत नाही. ते ते आमच्या गावात आल्यामुळे आमच्या गावाचं खूप पालटलं एवढं मी सांगतो. आणि सर्व जे आजूबाजूचे गावकरी मंडळी असतील ते आमच्या यात्रेमध्ये आले, त्यांना पिंपळोद गावाच्या सर्व नागरिकांतर्फे यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परशुराम महाराज की जय.
जिल्हा परिषद कन्या शाळा पिंपळोद येथील सहाय्यक शिक्षक तथा येवदा केंद्राचे केंद्रप्रमुख म्हणून ज्ञानेश्वर सांगळे सर या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना संत परशुराम महाराज यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि.
पिंपळोद गावचे दैवत यांच्या यात्रा महोत्सवानिमित्त रांगोळी करण्याचा योग आज पिंपळोद गावामध्ये आलेला आहे आणि दरवर्षीच ही यात्रा अतिशय उत्साहात आणि आनंदात भरत असते. या यात्रेनिमित्त सर्व गावातील लोक, आजूबाजूच्या गावातील लोक सर्व उत्साहाने सहभागी होत असतात आणि या यात्रेच्या निमित्ताने जो एक सामाजिक सलोखा आपल्या या गावामध्ये दिसते, ही संत परशुराम महाराजांचीच पुण्याई म्हणायला हरकत नाही. या यात्रेसाठी बाहेर गावावरून आलेल्या सर्व भाविक मंडळी आणि यात्रेमधील उत्साही लोकांना मी यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो आणि आज परशुराम महाराज यांच्या कृपेने आज येथे रांगोळी काढ करण्याचा जो योग आला आहे, ही सुद्धा एक संत परशुराम महाराज यांची कृपा आहे.
कला वाणिज्य महाविद्यालय येवदा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा यांच्या विद्यमाने महाविद्यालयातील रेड रिबन क्लब आणि I C T C Daryapur यांच्या वतीने एड्स निर्मूलन संस्था महाराष्ट्र राज्याचा इनिशिएटिव्ह म्हणून अ, परमहंस परशराम महाराज पिंपळोद यात्रा येथे रक्त तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून सी बी सी ब्लड टेस्टच्या माध्यमातून जी टेस्ट बाहेर साधारण अकराशे रुपयात होते, इथं फ्रीमध्ये अ, आपल्या ग्रामस्थांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी केलेली आहे. कृपया सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी विश्वनाथ अंबादास बावणे, अकोला येथील रहिवासी आहे. मी चाळीस पस्तीस ते चाळीस वर्षापासून या यात्रेचा व्यवसाय करीत आहे, आनंद मेळ्याचा. आनंद मेळ्यात माझ्याकडे आकाश पाळणा, ब्रेकडान्स पाळणा, झुला व इतर काही मनोरंजनाची खेळ आहे. पिंपळोद यात्रा मी पंधरा वर्षापासून करत आहे. गावाची शोभा वाढवावी व आमचे पोट भरावे या दृष्टिकोनातून आम्ही हा व्यवसाय करीत आहे. आमच्याकडे शेती वगैरे नसून बरेचसे बेरोजगार लोक याच या याच धंद्यावर आमच्यासोबत राहून पोट भरत आहे. चाळीस ते पन्नास साठ लोकांचे पोट या धंद्यावर चालत आहे. रोज त्यांचा गुजारा यांच्यावरच आहे. त्यांचे घरदार येथेच रावट्या म्हणून असते. असे बरेचसे बेरोजगार आमच्यासोबत हिंडतात व आमच्यासोबत हा पोट काय. यात्रेत नवेल विशेष म्हणजे आकाश पाळणा, ब्रेकडान्स पाळणा, सैलांबो पाळणा, टोरा टोरा व इतर लहान मुलांना नाव व इतर लहान मुलांची मनोरंजनाची साधने, बॉन्सी, जम्पिंग, वॉटरबोट आणि विशेष म्हणजे नन या यात्रेत म्हणजे नवीन पुऱ्या भारतात हिंडणारा जादूगर एस के सरकार हे आलेले आहेत. फार मोठा त्यांचा जादू शो आहे आणि पाहण्यासारखा आहे. तरी गावकऱ्यांनी याचा पाहण्यास विसरू नये. हे फार फार चांगले मनोरंजन आहे व एकदा अवश्य बघावे अशी आमची इच्छा आहे. व आमचे अशा सहकार्याच्या आपल्या गावकऱ्यांच्या सहकार्याच्या भावनेतूनच आम्ही हा धंदा करतो व बरेचसे ग्रामपंचायत, गावकरी मंडळी बरेचसे सपोर्ट करून सर्व गोष्टीचे सुविधा करून देत असतात. त्यामुळे आम्ही हा व्यवसाय करू शकतो व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही हा धंदा करीत आहे. धन्यवाद.
संदीप सुरेश ढोले.
काय सांगा, पूर्ण यात्रेमध्ये तुम्ही पाहायला
आपलं आकाश पाळणा, ब्रेकडान्स पाळणा,
आणखी काय काय कसं नियोजन असते पूर्ण यात्रेला येण्यासाठी?
मॅजिक शो. महिनाभर पहिले नियोजन करावं लागतं.
म्हणजे अं, काय कोण पाळणी करणार?
पाळणे नियोजन म्हणजे जागेचं नियोजन, ते जोडदार करायला दहा बारा दिवस लागतात.
कशी राहते तुम्हाला यात्रा?
यात्रा चांगली राहते ना, दरवर्षी करतो आम्ही बारा तेरा वर्षापासून.